तर हा आहे, तर ही सियाराची फर्स्ट रंगपंचमी होती आणि ती मस्त अशी खेळली खूप छान. त्या आजोबांना लावत होती. तिला पिचकारी आणली होती, पण तिला ते पकडता येत नव्हतं म्हणून आम्ही बुदली पण तयार करून दिली होती तिला. खूप एन्जॉय केला तिनं.
मला.
मम्माला हा केस.
हा धर मला.
डाडाला लाव, डाडाला, डाडाला लाव.
मला की मला.
डाडाला लाव.
मला हा.
इथं लाव, डाडाला लाव, इथं लाव.
आणि
आणि लाव.
तोंडात घातली आता बाबांना बाबांना. हा, माल.
हा हा हा, मला मार, मला मार, मला मार. हा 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 हा.
ए, थोतात थोतात मारून गेली थोतात. नाही, नाही, नाही. ए, तसलं काय नसतंय, मी भिजवणार आहे तुला, थांब.
होय, भिजवायचं असतंय आणि सारा. बघ. चांगला लय लावला.
ए बाबा, दीदी मार, दीदीला मार, दीदीला मार, दीदीला मार.
मार की ग, मार.
हे पडशील ना दगडात. आलो मालू आहे बघ, हे बघ, हे बघ. आ, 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 आ. हे धर, हे धर. मारा मारा मारा, मार मार. चिच्ची तोंडात घालायचं नाही. चिच्ची चिच्ची, हे बघ दीदी आली, दीदी आली. हे बघ आल्या, दीदी आल्या. मारायला पण. हे बघ आधीला, दीदीला मार.
तिला मार.
आधीला लय बाहेर रंगलेला आहे.
मार मार, लवकर मार, पाणी मार.
ड्रायव्हर मेला म्हणे.
मार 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 मार. ए, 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 ए. ओ पप्पा, काय वार्ता लावायला.
मला सायकल सगळी काय मारी गं सायकल.
हे बघ सगळं.
ना मला. ए, इकडे रंग लावतो. अगं, रंग लावते.
ए, सानवी दीदी लाव, सानवी लाव की तू. सानवी दीदी लाव जरा. काय काय, सानवी दीदी लाव. काय हो, सानवी दीदी लाव.